ऐ, तू या ठिकाणी काही पाहिलं का?
हा, तुम्ही काही धावलं का?
बघ, माझ्या बोटावरती नीट लक्ष ठेव.
हा, बापरे, पाहिली.
पाहिले?
मग मग कोणाची तरी पिवळी गावडी सुटली.
कोण आहे? अरे साला पिवळी गावडी नाही सुटेल.
मग
पिवळी साडी घातलेली कोणीतरी गवळण उभी आहे.
गवळण कशी?
गवळण कशी आहे? किती सुंदर आहे.
मग
तीन तालाच्या महारीवरती सुंदर एक दिसली.
दिसली.
तीन तालाच्या महारीवरती सुंदर एक दिसली.
आहा, दिसली.
आरीचे केस मोकळे, आईना धरुणी.
आहा, जीवा मारीत बसली.
अरे जीवा मारीत बसली का?
मग
अरे रूपने हारीत बसली.
हा रूपणी हारीत बसली.
काय तिचं सौंदर्य, काय तिचं तारुण्य,
काय तिचं सौंदर्य, काय तिचं तारुण्य,
अरे काय तिचं रूप,
काय तिचं तूप
रूप रूप रूप.
रूप,
आणि काय तिचा तो बांधा.
काय तिचा तो बांधा.
हो साला बांधा असा असतो.
हा बांधा कशी
कशी आहे साडी अंजरी चोळी जंजरी दंडा तिच्या कसली खोसलेनी कसली.
बसली. हा कसली, हा
साडी अंजरी चोळी जंजरी दंडा तिच्या कसली.
कसली
अरे अशीच रंभा पुतळी
माझ्या गोधडीत येऊन मुतली.
तुझ्या गोधडीत येऊन मुत्ती का रे?
मग तुम्ही काय बोलले मला कळालं नाही हो.
अरे अशीच रंभा पुतळी माझ्या हृदयात येऊन ठसली.
हा हृदयात येऊन ठसली.
त्या गोधडीत मुतली.
नाही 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 देवा, तुम्ही काय सुंदर कविता म्हटली, मला बी एक कविता आठवली.
हा मग तुला बी कविता आठवली.
मग हा हा
मान बर मान.
पडत होता पाऊस, भिजत होती ती.
पाऊस, वा वा वा, पावसात दिसताना किती सुंदर दिसत असेल.
मग पडत होता पाऊस, भिजत होती ती.
वा, पाऊस ती
भोकात गेला पाऊस ना भोकात गेली ती.
का रे चिगुऱ्या साला कोणती कविता आहे अशी?
बेंडकाची कविता आहे हो.
कशी?
पाऊस पडत होता, बेंडूक भिजत होत.
पडत होता, भिजत होता,
पाऊस पडता पडता अचानक बंद झाला.
बंद झाला.
मग पाऊस कुठे जातो?
बो बरोबर आहे.
मग हा मग
विदर्भ जो आहे, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर त्या साईडला त्याला भोकच म्हणतात.
भोग आपला आणि मग काय म्हणतात?
आणि आपल्याकडे काय म्हणतात?
भोसक.
हो भोस भोसकच म्हणतात.
मग
मग पाऊस कुठे जातो? भोकात.
भोकात. आणि बेंडूक कुठे जात?
ते बी त्या भो बरोबर.
मग म्हणून म्हणलंय पडत होता पाऊस, भिजत होती ती, भोकात गेला पाऊस ना भोकात गेली.
रमेश त्या ठिकाणी जा, तिला म्हणावं आमचे मालक आलेत, मालक.
हा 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 मालक.
जा.
हा बापरे देवा,
अहो
अहो तोंड कुकडे तोंड
मग काय ते काल गायता?
तोंड कडे तोंड ना मग
हा तोंड. अरे येडा, तोंड तिचं समोर आहे आणि आपल्याकडे तिची पाठ आहे.
आ आपल्याकडे पाठ आहे, मग बोकड्या पुढे आहे.
पाठ आहे. अरे साला पाठ आणि बोकड्या नाही, इंग्लिश मध्ये सांगतो.
मग आ
अरे फ्रंट तिचं समोर आहे आणि आपल्याकडे तिची बॅक आहे.
हा हा आपल्याकडे बॅट आहे, मग बॉल पुढे आहे.
बॅक आहे. साला बॅट आणि बॉल नाही.
मग
अरे तोंड समोर आहे आणि आपल्याकडे
हा मागली बाजू आहे.
मागली बाजू आहे.
मग
जाय ते म्हणा मालक गेलेत मालक.
मालक आहा
जा. हा
आपण नमस्कार. आमना मालक गेलेत मालक.
अरे तुझ्या मालक आले तर मग मी काय करू?
बापरे, देखा हो मी काय करू?
बापरे, काय चढेलपणा करा नाही का?
हा
अरे ते म्हणा चढेलपणा काय करस?
अरे तुला काय करत
अरे तुमच्या आम्ही बोलाव नाही बोलाव नाही बोलाव नाही.
तुम्ही बोलावणी आणि तू
मी पण बोलणार नाही एक शब्द पण, एक शब्द पण बोलणार नाही.
तुम्ही बोलावणी. बापरे, मग तुम्हाला टाळा कस काय पैशी
कसा ना डाया बसेन ना.
बोला चालणार ना भो. हा हा
अरे रमेश, मी तीनशे बोलाव नाही बोलाव नाही बोलाव नाही.
बोलाव नाही आणि तू
अरे मी पण बोलणार नाही सर.
बापरे, तुम्ही बोलणार नाही तर भाऊ बी बोलणार नाही, मग तुम्हाला संसकच काय होईल?
अरे तू काय काम नाही.
हा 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 मग मग मी तुमचा खाल्ला आहे.
अरे कितलं बी कर तरी तू म्हणा खाल्लाय.
वा, हात खाल्ला मालक.
अरे म्हणा हात खाल्लाय. मी तुला मालक आहे रमेश.
हा
तर जाय, मी तुला सांगसू आणि तू तिला सांगतो.
हा
हो, मी तुला सांगसू तू तिला सांगा ना. तिला विचार म्हणा तुमकडे माल काय?
वय माल काय आहे?
अरे तुझ्या मालकाला जाऊन सांग माझ्याकडे दूध आहे.
अरे तुझा भाव काय?
सत्तर रुपये लिटर. माल घेतला होता का? अरे विकता विकता आमची शानी झाले. ए, घेता घेता ना आमची शानी झाले.
हॅलो, थांबो. बापरे,
अरे सांग.
हॅलो बापरे, भाऊले विचारायला गेलं की रमेश तिने विचार तीनकडे माल काय, तिने विचारायला गेलं की रमेश तिला सांग मनकडे दूध आहे.
हा
हे का लवलं का का घंटा मी
अरे तसं नाही, तू आमना मध्यस्थी आहे.
हा का तुमना एजंट आहे?
अरे साला एजंट नाही, मधला माणूस म्हणतात त्याले.
हा हा प्रत्येक गोष्टीला एजंट लागत चाल.
कसा रे
शेतकरीने कपाशी काली एजंट, बैलजोडी काली एजंट, या गोष्टीला एजंट.
एजंट? एजंट कोणती गोष्ट सोयरीक जडाले म्हणजे रमेश मला तीनशे बोलणं पडेल का?
सोयरीक संबंध हो. मग हा मग
भानगड कशी पाहिजे?
मग
सकाळले भांडण, दुपारले भांडण, संध्याकाळले भांडण,
दुपारला गोड, संध्याकाळी गोड, रात्री गोड, जेवणले हो नाही नाही जेवणले मग मग
रातले गोड. बोलणं पडेल का? व सर इकडे का
बोलणार नाही सांग.
कोण व काय मकडा ती आहे
आवाज कमी कर, आवाज.
तू म्हणतोय म्हणून बोलते नाही तर मी बोललीच नसती.
अरे का ग तुला भेटायला बोलवलं का बरे आली नाही?
आली नाही होती
तुझी किती वाट पाहिली? हा तू का बरं आली नाही?
का आली नाही होती तू? हा
तुला किती वाट पाहिली तुझी?
किती वाट पाहिली भाऊ ना
तुला भेटायला बोलवतो तू येत नाही खुशाल.
मग खुशाली येत तू आधी वा. मला सांगा
दा अरे तिला समजा ना पडीन येडा.
बापरे. हा तो चांबड्या ना लोखंडा ना आहे.
आवाज कमी कर रे. अरे का ग तुला भेटायला बोलवलं, तू का आली नाही पहिले ते सांग.
अहो मला घरी भरपूर काम असतात
बापरे
काय काम असतात?
म्हणून मी येऊ शकत नाही.
काय का
दोन मिनिटासाठी आली नाही
मी तर दोन मिनिटं काम करता येत नाही तुले.
मग
हा बापरे. हा
काय रे? अरे तू भेटायला आली नाही, मला काल ते साधा राग गेलो होता का?
हा साधा राग होतात का भाऊ?
साधा संताप गेलो होता का?
साधा संताप होतात का?
मग
निस्ता आला राहतात.
ए काय आला रे तू?
आपण काय केलं होतं? दही दूध लोणी ये निस्ता आलाय राहतात.
बरोबर बरोबर आहे ना? दही दूध नुसता संताप मारला रे तू.
हा हा या निस्ता चिरकांड्या चिरकांड्या. आता दादा
बरोबर आहे. त्या दूध ना शेताला इकडे तिकडे उडांतात म्हणून इथला राग गेलो होता.
इकडे उठलं नुसतं दोन मिनिटासाठी आली नाही तू.
अय माल काय म्हणा
दोन मिनिटासाठी आली असती तर भावना एवढं नुकसान झालं असतं.
विचारतील माल काय?
अ बाई माल काय?
अहो माझ्याकडे दूध आहे सत्तर रुपये लिटर.
दुधाचा भाव कधी विकला होता का?
कधी माल घेतला होता का?
घेताना आमचा जमाना गेला.
अहो विकता विकता लहानची शाणी झाले मी.
काय लहानची शानी झाली. घेता घेता काय ती झोपेली झाली. अ बाई थोडं खाली उतरा.
अजिबात उतरत नाही,
तुमच्या पाया पडतो
अजिबात उतरत नाही.
मी, तुमची दाढी धरतो.
एक
अभय खाली उतरा.
एकदा सांगितलं म्हणजे सांगितलं,
तुम्ही उतरत नाही, आम्ही पण चढत नाही.
आम्ही उतरत नाही.
भावाबद्दल हा
मग असं बोला.
रमेश मालना भाव काय सांगायनी?
सत्तर
अरे तिने म्हणा सत्तर गायलेस, अरे शंभर ले, शंभर गायलेस दीडशे ले, अरे दीडशे सोड दोनशे ले म्हणा दोनशे.
हा शंभर ले हा दीडशे ले दीडशे हा बस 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 बस.
काय
सध्या दोनशेच रुपये रेट चालू आहे.
हो दोनशे रेट चालू आहे कसा ना?
मग दही दूध लोणी खवा पेढा
बरोबर. तिने म्हणा दोनशे रुपये आम्हाला रेट दे, पण दूध मा पाणी नाही शितोडा बी नको पाहिजे.
दे. बापरे काल तेवढं पाणी सोडलं तिनं.
मग तिला मला चेक करी लेवाना.
चेक करी सर
चेक कसा करा ना?
साठी सर मग
साठी सर तिना माल चाटीन कोण?
मी
तुझ्याची.
हा
अरे तू जर तिना माल चाटा तर या गावामधला लहान लहान पोरं चांगला राहत नाही.
हा काय हा हा
त्या काय म्हणतील? ओ रमेश चाट्या चाट्या आता हे तुला चाट्या चाट्या नाव पाडतात तीन.
या मला सुग्या का म्हणत ना.
असं आहे का?
हा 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 अभय ते माठ खाली उतार, दोन्ही पाय बाजूला कर,
घालतीन माठ मा हात आणि चाटतीन माल.
केले.
वाडका बाजूला कर ना. वा काय त्या फडक्याने आवाज तर वचा घसपचा
काय काय करतोय रे?
वाचा वाचा नको करू, खदा खदा होईल तो.
ऐ, चाटायचं असेल तर चाटलं तर देवीशी सोडून.
वा अन्या
का रे भेंड्या, अरे साला ते का बकरीनं दूध आहे का?
आ मिक्सर आहे. हा हा नाही हो थोडस होतं हातले चिपकी ना ते.
मिक्सर आहे, दूध कॅन्सर. बाई माठ घ्या, माठ घ्या डोक्यावर आणि चला आमच्या सोबत चला.
हा हा चला.
बाई हा लांबचा वाडा, माठ ठेवा तुमचा काट्यावर.
हा वाडा आम्ही बसता खुट्यावर पाट्यावर
सुपरवायझर कोण आहे?
बोलू.
तेल बोलाव, येतले पैसा द्या मुख्य कर.
हा हा अरे बोलू एजंट पाहिलं केवढा चपारा माल आणलाय मी.
हा
काय खतरनाक माल आणलेला रे तुम्ही.
कोणता माल देतो तू?
वर ना मग
वर नको देखू तू बापना नाही तो खाल्ला दे.
खाल्ला माल बी एकच नंबर आहे ना रे.
एक नंबर आहे ना.
का? मी असं म्हणते, हे तुमच्या वाड्यावरती हे गुलाबी गुलाबी, हे पिवळं पिवळं, हे एवढं डेकोरेशन काय आहे?
आ आ बापरे हे लाल लाल पिवळं पिवळं गुलाबी गुलाबी काय असं? ये नि मायला लंगाय
मनी मायला तर जेवढा लंगा होईल.
तर नाळा केवढा होईल? ए बाई, आमच्याकडे कॅश नाही, रोकडा पेमेंट नाही, फोन पे फोन पे.
हो, कॅश द्या लवकर पैसे. मग सांगा तुमचा नंबर.
नंबर घ्या आमचा आला nine eight two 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 नाही two two nine eight two two पुला खाली भेटतो.
सांगा. Nine eight two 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 nine eight two two. कशाला रे?
अहो वाट घे सर, कोण येताना तुम्ही येताना आम्ही पुला खालीच राहतो.
बर.
छोटे येतच येत.